दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की कालपासून पंढरपूरमध्ये जोरदार पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. काल सव्वीस सप्टेंबर रोजी दिवसभर आणि रात्रभर पावसानं इथे हजेरी लावलेली आहे. याचबरोबर आज सत्तावीस सप्टेंबर रोजी सुद्धा सकाळपासून जोरदार पाऊस पंढरपूर तालुक्यामध्ये पडतोय. त्यामुळं द्राक्ष आणि डाळिंबी बागांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. द्राक्षाच्या बागांमध्ये गेल्या मागील जे अतिवृष्टी झाली त्यावेळेस पाणी साठलं होतं आणि आता पुन्हा पाणी साठण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळं डाळिंब आणि द्राक्षाच्या बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या सगळ्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई शासनानं द्यावी अशी मागणी द्राक्ष बागायतदार संघाचे प्रशांत भैया देशमुख यांनी केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा पंढरपूर तालुक्यामध्ये कोसळतोय. अतिवृष्टी अनेक वेळा झालेली आहे. त्यामुळं अत्यंत कष्टाने जोपासलेल्या ह्या द्राक्ष आणि डाळिंबाच्या बागा यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जे पाणी साठलंय बागांमुळं त्यामुळं ह्या बागा कुजण्याची भीती निर्माण झालेली आहे. काल रात्रीपासून जो पाऊस पडतोय तो अद्यापही थांबलेला नाहीये आणि पुढील दोन दिवस अतिवृष्टीचा इशारा सोलापूर जिल्ह्यात देण्यात आलेला आहे. त्यामुळं द्राक्ष आणि डाळिंब बागायतदार याचबरोबर अन्य फळ फळबागा ज्या आहेत त्यांचे बागायतदार सुद्धा धास्तावलेले आहेत. ऊसाच्या शेतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहिलेलं आहे.
ह्या आजच्या ह्या पूर परिस्थितीमध्ये आणि अतिवृष्टीच्या या <clears throat> नुकसानीमध्ये द्राक्षबागांचं खूप नुकसान झालेलं आहे. कलेक्टर साहेबांनी मागच्या दोन दिवसाखाली सगळ्या क्षेत्राचे सगळ्या पिकांचे पंचनामे करा म्हणून आदेश दिलेले आहेत, परंतु त्यामध्ये द्राक्षे पीक हे वगळलेलं आहे. त्यामुळं खरं वास्तविक पाहता द्राक्ष पिकाला आम्ही अतोनात खर्च करतोय. आम्हाला हे फळ ते ते फळ साधारण तीन ते साडेतीन लाख रुपये चार लाख रुपये खर्च एकरी येतोय. आणि आज अशी परिस्थिती आहे की तेरा मेपासून ते आजपर्यंत इतका पाऊस आहे की जवळजवळ सहाशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आणि ते सहाशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पाऊस म्हणजे तेरा मेपासून आत्तापर्यंत आहे. ऑगस्ट आणि सप्टे सप्टेंबरमध्ये तर उच्चांक गेला आहे पावसाने आणि त्यामुळं द्राक्षाच्या बागेमध्ये अतोनात पाणी आहे. काय पुरामध्ये बागा आहेत. एकूण सोलापूर जिल्ह्यामध्ये पन्नास हजार एकर द्राक्षाचं लागवड क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये ह्या लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शासनानं त्वरित द्राक्ष बागायतदारांवर लक्ष द्यावं. काल आम्ही पालकमंत्र्यांना एक निवेदन दिलेलं आहे की आमच्या ह्या क्षेत्रात तुम्ही बघून पंचनामे करावेत, कारण इतके दिवस झाला आज गुडघ्याला मांड्याला पाणी द्राक्ष बागेमध्ये महिनोन महिनं साठलेलं आहे. त्यामुळं खाली मुळ्या पूर्ण कुजलेल्या आहेत, काळे पडलेले आहेत आणि आता वर पानगळ झालेली आहे. त्यामुळं आणि आम्हाला छटायला अजून एक महिना टाईम आहे, तोपर्यंत हे बाग राहणार नाही. ह्या बागेचा शेंडे आता फुटून त्याला फळ लागणार नाही, कारण सूर्यप्रकाश नसल्यामुळं गर्भधारणा झाली नाही. अशी ह्या द्राक्ष बागायतदारांची अवस्था आहे. आणि कलेक्टर साहेबांनी मात्र द्राक्षाच्या बागा पंचनामा करू नका असा आदेश दिलेला आहे. आमची शासनाला विनंती आहे की हे ज्या भागामध्ये पाऊस जास्त पडला आहे, आता आमच्या प्रत्येक सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, मग अतिवृष्टी होऊन सुद्धा जर आमचे पंचनामे करणार नाहीत, मग का शेतकरी मेल्यावर तुम्ही पंचनामे करणार आहात का? शेतकऱ्याने आत्महत्या करायची तुम्ही वाट बघताय का? मग ज्यावेळेस द्राक्ष बागायतदार एकतर दोन हजार एकोण एकोणीसपासून अडचणीत आहे, आता कुठंतरी यावर्षी होईल म्हणलं तर पुन्हा अतिवृष्टी आली आणि आता जर ह्यामध्ये जर नुकसान भरपाई आम्हाला नाही मिळाली तर मराठवाडा विदर्भापेक्षा वाईट परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. एका शेतकऱ्यानं आत्महत्या जर केली म्हणून कळालं तर अनेक शेतकरी द्राक्ष बागायतदार असं हे आत्महत्या करतील आणि ह्या आत्महत्या करण्यामागं सरकार जबाबदार राहील. त्यामुळं आमची मायबाप सरकारला विनंती आहे की तुम्ही द्राक्ष बागांचे पंचनामे करावेत आणि द्राक्ष बागायतदारांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल ही करावी, कारण हे खर्चिक पीक आहे. आम्ही आत्तापर्यंत या बागेला दरवर्षी आम्ही साडेतीन ते चार लाख रुपये खर्च करतोय, तेव्हा आम्हाला कुठं सहा सहा सात लाख रुपये उत्पन्न मिळतंय. पण गेली चार वर्ष झालं आमच्या हाताला काय मिळालं नाही. आम्ही सध्या कर्जबाजारी झालोय, आमच्या बँका थकीत आहेत. म्हणून आमची सरकारला विनंती आहे की थकीत आम्ही आहे का नाही तुम्ही बँका बघा, आमचे पंचनामे करा. चार चार पाच पाच वर्ष झालं, सहा सहा वर्ष झालं आमच्या बँका थकीत आहे त्या, आणि आपण दिलेला शब्द आहे ते पाळावा आणि कर्जमाफी करावा, हीच तुम्हाला सरकारला मायबापाला विनंती आहे आणि त्वरित पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत ही विनंती करतो.